सध्या सोशल मीडियाच्या माध्यमातून बनावट कॉलद्वारे आर्थिक फसवणुकीचे प्रकार वाढले आहेत. कोरोना व्हॅक्सिन संदर्भात देखील असाच बनावट कॉल येत असल्याची माहिती आता समोर आली आहे. बटन दाबल्यास आपल्या बँक खात्यातील पैसे परस्पर लुटण्यात येत असल्याचा धक्कादायक प्रकार सध्या व्हिडिओच्या माध्यमातून सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. कोणत्या बनावट कॉलला उत्तर देऊ नका, आपल्याकडील कोणतीही महत्त्वाची माहिती सोशल मीडियावर शेअर करू नका, असं आवाहन सोलापूर ग्रामीण पोलीस दलाच्या सायबर सेलनं केलं आहे. अनेक वेळा सर्वसामान्य लोकांना फोन करून कोरोना लसीची संबंधित माहिती विचारली जाते आणि त्यांची बँक खात्यासंदर्भातली माहिती हॅक करण्यात येत असल्याची धक्कादायक बाब आता समोर आली आहे. त्यामुळं अशा कोणत्याही कॉलला उत्तर देऊ नका आणि आपल्याकडील कोणतीही महत्त्वाची माहिती सोशल मीडियावर टाकू नका, असं आवाहन सायबर पोलीस ठाण्याकडून करण्यात आलंय.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.